जेव्हा माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पालकमंत्र्यांची धुरा घेतली अंगावर, त्या प- पदावर त्यांची नियुक्ती झाली, त्यांनी पहिलं काम केलं ते आंगणेवाडीत आले आणि त्यांची नितांत श्रद्धा असणारी श्रीदेवी बारडीचा आशीर्वाद घेतला. त्यावेळेला आंगणे कुटुंबियांनी सुद्धा त्यांना स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि ती संधी आम्ही पकडून आमची जी काही प्रलंबित कामं होती त्याची यादीच त्यांच्यासमोर आम्ही ठेवली. मी प्रलंबित अशासाठी म्हणतोय की गेली पाच सात वर्ष आम्ही त्या कामांचा पाठपुरावा करत होतो. शासन दरबारी, प्रशासनाकडे सतत आम्ही त्याचा पाठपुरावा केला, पण आम्हाला आश्वासनाव्यतिरिक्त काही मिळालं नाही. मग ही संधी साधून आम्ही आमची यादीच त्यांच्यासमोर ठेवली की ही अशी कामं आहेत. दरवेळी वार्षिकोत्सवाच्या वेळेला काही कामं केली जायची, पण ती तात्पुरत्या स्वरूपाची होती, पण ठोस असं काही कार्य होत नव्हतं. साहेबांनी ती यादी बघितली, मिश्किल हसले आणि म्हणाले, काही काळजी करू नका, सगळं मी व्यवस्थित करतो. आणि खरं म्हणजे सांगायला तुम्हाला आनंद होतोय की गेल्या वर्षी आम्ही ज्या वेळेला ती यादी दिली त्यानंतर अडीच ते तीन महिने महिन्यावरती आमची आमचा वार्षिकोत्सव होता आणि त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आमची पहिली मागणी जी होती की आंगणेवाडीचे रस्ते आणि आंगणेवाडीला जोडणारे इतर तालुक्यातील रस्ते ते व्यवस्थित व्हावेत म्हणून. माननीय नारायण राणे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला त्यावेळेला त्यांनी रस्त्यांची व्यवस्था केलेली होती, सगळे रस्ते बांधून घेतलेले होते आणि नंतरच्या काळामध्ये त्या रस्त्यांची अशी अवस्था झाली, अशी दुर्दशा झाली की ते त्याच्यावरून गाडी वाहन नेणं कठीण झालं. तर ते पहिलं काम माननीय राणेंच्या पावलावर पाऊल ठेवून रवींद्र पाट रवींद्र चव्हाण यांनी सर्व रस्ते त्या वार्षिकोत्सवाच्या पूर्वी दुरुस्त केले. नुसते दुरुस्त केले नाही, त्याचं रुंदीकरणही केलं.
आणि आज कोकणात या रस्त्यावरून जाताना प्रत्येक जण नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचं नाव घेतं प्रत्येक खेपेला की की हे हे जे आता आपण आरामात येतोय ना, ही सर्व त्यांची कृपा दिसते. त्यानंतर आमची बरीचशी कामं जी होती, आम्हाला पाठपुरावा करावा लागला नाही हे विशेष. गेले सात वर्ष आम्ही खेपा घालायचो, पण इथे आम्हाला ते करावं लागलं नाही. ते स्वतःच विचारायचे कुठपर्यंत चालले आहेत कामं. पाण्याचा प्रश्न होता. पाण्याचा प्रश्न आता सहजासहजी सुटणारा नव्हता, कारण आम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याचा स्रोत हवा होता. तो शोधण्यासाठी सुद्धा काळ जाईल. आज ना उद्या तेही काम पूर्ण होईल. विजेच्या बाबतीत आमचे जी काही वार्षिकोत्सवामध्ये जी काही व्यवस्था केली जाते आणि ज्या ओव्हरहेडच्या सगळ्या वायर्स वगैरे होत्या त्या सगळ्या आम्ही भूमिगत हे करून घेतल्या. पण गर्दीच्या ठिकाणी असणारे ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करण्यासाठी आम्हाला कितीतरी वेळा त्यांचे खेटे घालावे लागले होते. ते काम सुद्धा त्या वार्षिकोत्सवाच्या पूर्वी पूर्ण झालं. स्मशानभूमी ती मोडकळीला आली होती, ते सुद्धा काम पूर्ण झालं आणि आज त्या ठिकाणी नवीन स्मशानभूमी उभी आहे. आणि या सर्व याच्यामध्ये गेल्या वर्षी त्या वार्षिकोत्सवामध्ये त्यांनी स्वतः पाहिलं की हे जे स्वच्छतागृह जे आहे, ही जी काही उपलब्धता आहे ती पुरेशी नाही आहे. आणि आम्ही गेले सात वर्ष आम्ही एक आराखडा तयार केला होता याच्यासाठी, तो सगळ्यांना सगळीकडे फिरला, तसा आम्ही यांच्याकडेही दिला. यांनी ते पाहिलं आणि ते म्हणाले की याच्याही पेक्षा अद्यावत असं आम्ही तुम्हाला स्वच्छतागृह बांधून देऊ. आणि फक्त नऊ महिन्यात ही अशक्यप्राय गोष्ट अशी आम्हाला वाटत होती. आम्ही आमचा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता, पण फक्त नऊ महिन्यामध्ये आज जी वास्तू आपण पाहतो आहे ती उभी आहे. मी सगळ्या आंगणे कुटुंबियाच्या वतीनं माननीय रवींद्र चव्हाणांचं आभार मानतो. एक गोष्ट मला जाणवली की त्यांची देवीवर असलेली नितांत श्रद्धा, आणि आम्ही सुद्धा वेळोवेळी ते ज्या वेळेला येत होते त्यावेळेला आम्ही ते आम्ही सुद्धा देवीकडे सांगणं करायचो की ते जे काम हातात घेत आहेत त्यांना त्यांना चांगलं यश मिळू दे. मग गेली पाच सात वर्ष जी कामं होत नव्हती, देवीने ती कामं म्हणजे स्वतःच्या भक्ताच्या हातूनच करून घेतली.
तर आता कुठलंच काम बघा, एवढ्या मोठी कामाची यादी ह्या एका वर्षात पूर्ण होणं ही अशक्यप्राय गोष्ट होती. आमचाही विश्वास बसत नव्हता, पण ते झालं. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व आंगणे कुटुंबियांच्या वतीनं माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांचे सहकारी ज्यांनी ज्यांनी आम्हाला या सगळ्या कामामध्ये मदत केली त्यांचे आभार मानतो. त्यांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो.